पुण्याजवळचं एक जुनं गाव होतं, धुरकटवाडी. दिवसा हे गाव अगदी साधं आणि शांत दिसायचं, पण रात्री पडताच तिथे एक गूढ शांतता पसरायची. अंधार झाल्यावर कुणीही घराबाहेर पडायचं धाडस करत नसे, कारण गावाबद्दल अनेक भीतीदायक गोष्टी कुजबुजल्या जात. या गावात अद्वैत नावाचा एक तरुण थिएटर कलाकार राहत होता. जुन्या विस्मरणात गेलेल्या वस्तू गोळा करून त्यांच्यावर प्रयोग करणे हा त्याचा छंद होता. एके दिवशी बाजारात फिरताना त्याला धूळ खात पडलेली काठ्यांची एक जुनी बाहुली दिसली. तिच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य होतं, डोळे पूर्णपणे काळे होते आणि कपाळावर राखेची रेघ ओढलेली होती. दुकानदाराने हळू आवाजात त्याला इशारा दिला, ही बाहुली घेऊ नकोस, ही रात्री बोलते. पण अद्वैत हसून ते दुर्लक्ष करत बाहुली घरी घेऊन आला. पहिल्या रात्री काहीच घडलं नाही. दुसऱ्या रात्री मात्र अर्ध्या रात्री काठ्या आपटल्यासारखा आवाज आला. अद्वैत उठून पाहतो तर बाहुली त्याच्या पलंगाजवळ बसलेली होती, जरी त्याने तिला टेबलावर ठेवली होती. तिसऱ्या रात्री बाहुलीने अचानक टाळ्या वाजवल्या आणि हसत म्हणाली, अद्वैत, रंगमंच रिकामा आहे. त्या आवाजाने त्याच्या अंगावर काटा आला. दुसऱ्या दिवशी त्याचा मित्र सिद्धार्थ आला. त्याने बाहुलीकडे पाहत संशय व्यक्त केला, पण अद्वैतने ते भ्रम असल्याचं सांगितलं आणि रात्री प्रयोग करण्याचं ठरवलं. कॅमेरा सुरू ठेवून बाहुली समोर ठेवली गेली. सुरुवातीला काहीच घडलं नाही. सिद्धार्थ झोपून गेला, लाईट बंद झाली, पण कॅमेरा चालूच होता. हळूहळू बाहुली उभी राहिली आणि खोल आवाजात म्हणाली, मी विठोबा जोशी आहे. तो आवाज सांगत होता की कधीकाळी तो एक मोठा थिएटर कलाकार होता, पण लोकांनी त्याला विसरलं आणि त्याची आत्मा या बाहुलीत अडकली. मला पुन्हा रंगमंच हवा आहे, ती म्हणाली. घाबरलेल्या अद्वैतने शेवटचा नाट्यप्रयोग पूर्ण करण्याचं मान्य केलं. दुसऱ्या दिवशी गावात जुन्या शाळेत एक रात्रीचा नाट्यप्रयोग असल्याची पोस्टर्स लागली. भीती असूनही रात्री शाळा प्रेक्षकांनी भरली. स्टेजवर एकच पात्र होतं, ती बाहुली. नाटक सुरू झालं आणि हळूहळू बाहुलीचा आवाज बदलत गेला. अचानक ती अद्वैतच्या आवाजात बोलू लागली. प्रेक्षक टाळ्या वाजवत राहिले. पडदा पडला आणि सगळे घरी गेले. आत मात्र बाहुली जमिनीवर पडलेली होती आणि समोर एक नवीन माणूस उभा होता. धन्यवाद, आता मी मुक्त आहे, असं म्हणत तो अंधारात विरघळून गेला. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ अद्वैतला शोधायला आला, पण घर पूर्णपणे रिकामं होतं. टेबलावर तीच बाहुली ठेवलेली होती. तिच्या चेहऱ्यावर वेगळंच हास्य होतं आणि तोंडातून हळूच आवाज आला, सिद्धार्थ, नाटक अजून संपलेलं नाही.
बाहुलीच्या डोळ्यात अद्वैतचा चेहरा दिसत होता आणि सर्वत्र अंधार पसरला. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद.